द्वारी कैसा बोल बोल तू. हा हा चला चला
पिंगळा कैसा बोल बोलतो.
हा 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 पिंगळा महाद्वारी कैसा बोल बोल तू.
हा पिंगळा महाद्वारी कैसा बोल बोलतो.
हा वरच्या आळीच्या लोकांनो सावध ऐका हो.
वरच्या
आळीच्या लेकानो सावध ऐका हो.
हरी देहा पाचाचा दिला उसना.
देहा पाचाचा दिला उसना.
पिंगळा महाद्वारी कैसा बोल बोलतो. वरच्या आळीच्या लोकांनो सावध ऐका हो. पण पक्षीप्रेमी माझे ज्ञानोबर आहेत, पक्षीप्रेमी माझे तुकोबर आहेत. काय पक्षांनी सांगितलंय? माझ्या नाथबाबांनी एक पक्षी सांगितलाय, त्या पक्षाचं नाव आहे पिंगळा. त्या पिंगळ्यानं तुम्हा आम्हा सर्व जीवांचा उद्धार होण्याचं साधन सांगितले. काय त्या पक्षानं त्या ठिकाणी जो यम राजा आहे तो यम राजा कधी येणार आहे आणि कोणावर घाला घालणार आहे, कधी त्याचा प्राण घेऊन जाणार आहे, हे त्या पक्षानं सांगावं. रात्री एक ते दोनच्या सुमारामध्ये हा पक्षी ओरडत असतो आणि तो पक्षी सांगतो, काय सांगतो? पिंगळा महाद्वारी कैसा बोल बोल तू. हा हा चला चला
कैसा बोल बोलतो.
हा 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 पिंगळा महाद्वारी कैसा बोल बोल तू.
हा पिंगळा महाद्वारी कैसा बोल बोलतो.
हा वरच्या आळीच्या लोकांनो सावध ऐका हो.
वरच्या आळीच्या लेकानो सावध ऐका हो.
हरी देहा पाचाचा दिला उसना.
देहा पाचाचा दिला उसना.
पिंगळा महाद्वारी कैसा बोल बोलतो. वरच्या आळीच्या लोकांनो सावध ऐका हो. देह हा पाचाचा अनिला उसना. डुबू डुबू
विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
त्या पिंगळ्यानं तुमचा आमच्या जन्म मरणाच्या व्यथा सांगाव्यात, तुमच्यावरती काळ कधी घाला घालणार आहे ते सांगावं. मग पिंगळ्याला कळतंय काय की हे शरीर नाशिवंत आहे, हे सगळं जाणार आहे. हा
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह
जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष खातो काळ सावधान, आयुष खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ
सावधान,
नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. सावध व्हा राजाओ. त्या पिंगळ्यानं सांगितलंय. काय सांगितलंय? क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा,
चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोडा हे वळसा.
फासा हो, अतिशय सुंदर चिंतन आहे बाबा. काय चिंतन आहे? घडोघडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवसान. हे बघा, रात्रंदिवस तो काळ तुमच्या पाठीवरती टिपलेला. हे कोणी सांगावं? त्या पक्षानं सांगावं, पिंगळ्यानं. काय आता तरी सावध हो, सावध होई बापा. आता जागा रे भईनो जागा, आता जागा
रे बाईनो जागा,
आता जागा रे भईनो
जागा,
आता
नाडून
जय हो.
आता जागा रे बाईनो जागा, आता जागा रे बाईनो जागा,
हो. आपली वेळ
उठा जागे वारे आता,
उठा जागे वारे आता,
स्मरण करा पंढरीनाथ,
स्मरण करा पंढरीनाथ,
भावे चरणी ठेवा माथा,
भावे चरणी ठेवा माता,
सुख विव्यथा जन्माच्या,
दुःख व्यथा
जन्माच्या,
सुख विव्यथा जन्मा,
दुःख व्यथा जन्माच्या,
धन दारा पुत्र जन, धन दारा पुत्र जन,
धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन.
उठा जागे.
भारे आता थोडस आवाज आहे मला. स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. राजा हो, जागा व्हा. प्रत्येक साधू संतांनी तुम्हाला आम्हाला जाग केलंय का? कारण तुम्ही आम्ही त्या ठिकाणी जागा झालं पाहिजे. आता जागो रे बहिणो जागा. हा, का जागा व्हायचंय? त्याचं कारण असे की काय, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या. हा, मला सांगायचं होतं की धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिशून सर्व मिथ्य हे जाणून आणि काय करा, शरणरिघा देवासी. ज्याच्या त्या ठिकाणी ज्याच्या मोहात तू आहे, ज्याच्या अभिलाषात तू आहे, ज्याची आशा तू करतोय, सर्व सुखाची आहे आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशाशीन माया वेष्टीला जीव माझा.
क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशा पावला माया वेष्टीला.
ज्याला तू माझं माझं म्हणतो की नाही राजा हो, तर ते काय क्षणभंगूर नाही भरवसा, हा वारे सावध तोडा माया आशा. हे सगळं जाणार आहे, हे सगळं नश्वर आहे. म्हणून धनदारा पुत्रजन, हे बघा कोणीच कुणाचं नाही या जगामध्ये. हा, शेवटी सोडवणार एकच आहे आणि त्याचं नाव सद्गुरू आहे.
तुका म्हणे तुझा सोडविना कोणी, एका सद्गुरु वाचोनी, एका सद्गुरु वाचोनी, एका सद्गुरु वाचोनी. तुका म्हणे तुझा
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी,
कोणी
हा
एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया,
एका चक्रपाणी वाचूनिया
एका चक्रपाणी
एका चक्रपाणी वाचून.
हो.
वाचोनिया.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं तो काळ तुझी वाट पाहत आहे. तुम्हाला सांगू, म्हणून चांगलं वागावं, म्हणून चांगलं जगावं, म्हणून चांगलं बोलावं. लक्षात, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे
मोकळ्या मनाला सळवाणी याची गुणी संपन्न, याची गुणी संपन्न, याची गुणी संपन्न. मोकळ्या मनाला सळवाणी याची गुणी संपन्न, याची गुणी संपन्न, याची गुणी.
तुका म्हणे रसाळवाणी, याचे गुणी संबंध, याचे गुणी संभ्रम, याचे गुणी संभ्रम.
काय काय
मोकळे मनाला साळवाणी याची गुणी संपन्न.
वा वा, अशी मोकळी वाणी पाहिजे. कशी? अतिशय सुंदर सुमधुर वाणी पाहिजे. कशी? मुखी अमृताची वाणी, देह देवाची करणी. चांगलं जगावं माणसानं, चांगलं वागावं. मी सांगून जाईल मायबाप, हे बघा, एखाद्या जर तुम्हाला चांगलं करता नाही आलं तर नका करू मायबाप, पण त्याचं वाईट चिंतू नका, त्याचं वाईट करू नका. कारण हा देह तुम्हाला एकदाच मिळणार आहे, पुन्हा नाहीये. माणूस म्हणून जगा. भला किसी का कर ना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. राजा हो, तुम्हाला कुणाचं जर चांगलं करता नाही आलं तर नका करू. हे बघा, तुम्हाला जर फुल होता नाही आलं तर नका होऊ, पण कुणाच्या वाटेमध्ये काटे टाकू नका. बस एकच करा, कुणाच्या त्या ठिकाणी जर जखम असेल तर त्या जखमेवर तुम्हाला जर मलम लावता येत नसेल तर लावू नका मायबाप, पण त्याच्यावरती मीठ टाकू नका, त्या मीठ टाकून त्या ठिकाणी चोळण्याचं काम करू नका. बस इतकंच करा, चांगलं जगा, चांगलं वागा, चांगलं बोला. का असं म्हणतो मी? तो पिंगळा सांगतोय. मग ज्या ठिकाणी ज्या आपण जर इथून जर ज्या यलोक सोडून ज्यावेळेस आपण परलोकात जाऊ, मग तिथं त्या ठिकाणी काळ वाट पाहतोय. काय तो यमराजा वाट पाहतोय. नाही त्या यमासी करुणा, हा मारिती झोडीती तोडीती, हा अशा वेदना आहेत मायबाप तिथं.
बाहेर काढिता
म्हणून त्या ठिकाणी चांगलं जगलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे. तो पिंगळा सांगतो की राजा हो, एक दिवस असा येईल की तो काळ येईल आणि तुम्हाला घेऊन जाईल. म्हणून तो पिंगळा म्हणतो की पिंगळा महाद्वारी कैसा बोल बोलतो देखा, विठोबा रखुमाई,
कुमाय ढोपार कुमाय
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ढोपार कुमाय
विठोबा रखुमाई,
विठोबा
ढोपार कुमाय
विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा
ढोपार
विठोबा
रखुमाई,
कुमाय
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ढोपार कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
ढोपार कुमाय
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ढोपार कुमाय ढोपार कुमाय.
विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई.